नितेश राणे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात आहे. हिंदूंनो फेरीवाल्यांकडून खरेदीपूर्वी धर्म तपासा असं म्हणत मंत्री नितेश राणे यांनी हिंदू समाजाला आवाहन केलेलं आहे. Jai Maharashtra ने घेतलेल्या विशेष मुलाखतीमध्ये मंत्री नितेश राणे यांनी हिंदू समाजाला आवाहन केलंय.
चिंतेची बाब बांगलादेशींची आहे. हे ज्या पद्धतीने पहिलं नोकरीच्या निमित्ताने आपल्या घरामध्ये येतात, आपण त्यांना नोकऱ्या देतो. एक तर त्यांचे तुम्ही एक लक्षात घ्या, त्यांनी त्यांचं नाव पण लपवलं होतं.
हम्म.
मी नेहमी बोलतो की दु-, हिंदू समाजाने दुकानाच्या बाहेर जय श्रीराम लिहिला असेल म्हणून त्याच्याकडून काही विकत घेऊ नये. तो खरंच हिंदू आहे का? नाही तर बाहेर जय श्रीराम लिहिला असेल आणि मा-, खालती म्हणजे त्या दुकाना आतमध्ये अब्दुल बसला असेल. म्हणून हिंदू समाजाने सगळ्या आधार कार्ड तपासल्यानंतरच या सगळ्या गोष्टीचा पुरावा घेतल्यानंतरच पुढे जावं, असाच तो विषय आहे.
अहो पण नाही, पण मला मला एक सांगा, मला एक किलो बटाटे घ्यायचे आहेत, तर मी त्या बटाटेवाल्याची जात आणि धर्म कसा विचारत बसायचा?
हो, खरं या गोष्टीची काळजी आपण हिंदू समाज म्हणून, हिंदू राष्ट्रामध्ये राहिलेले नागरिक म्हणून काळजी घेणं गरजेचं आहे. कारण का असंख्य घटना घडता दिसतात ज्याच्यावर हे लोक थुंकतात, जेवणावर थुंकतात, विविध गोष्टी ह्यांच्या पद्धतीने हे लोक करतात. तर ह्या गोष्टीवर आपण हिंदू समाज म्हणून जागृत राहिलंच पाहिजे.